नाही बनवलं. मी आत्ता मलकापूरमध्ये होतो, तिथे मला आपल्या घरून चहा घेऊन येणारा वसंत खंडेलवालांचा एक नातेवाईक भेटला. त्यांनी चहा पिल्यावर मी त्याला विचारलं, तुम्ही काय करता? ते म्हणाले, मी मक्याचं ट्रेडिंग करतो. मी काल भुवनेश्वरमध्ये होतो आणि परवा मी बिहारमध्ये होतो. तिन्ही ठिकाणचा एकच अनुभव होता. मी त्याला विचारलं, मक्याला भाव किती आहे? त्यांनी सांगितलं बावीसशे रुपये क्विंटल आहे. साहेब म्हणे, तुम्ही इथेनॉल सुरू केला म्हणून बावीसशे रुपये भाव आहे, नाही तर बाराशे आणि तेराशे रुपयामध्ये मका विकणं कठीण होतं. मी बेगुसरायमध्ये, पटनामध्ये होतो, बिहारमध्ये, गिरिराज सिंग यांच्या प्रचार सभेला. तिथे मी विचारलं, इथे काय होतं? म्हणे मका होतो. एक स्थिती अशी होती, आजही देशामध्ये आहे, की ॲग्रिकल्चर प्रोडक्शन सरप्लस आहे आणि त्यामुळे आपली जी कमर्शियल प्राइस आहे ती कमी आहे आणि एम एस पी जास्त आहे. कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे, गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहेत, तांदूळ स्वस्त आहे, सरप्लस आहे, गहू सरप्लस आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये रेल्वे स्टेशनवर ताडपत्र्या टाकून गहू तांदूळ ठेवतात, ठेवायला जागा नाही आहे. आणि त्यावेळी आमच्या सरकारने हे धोरण स्वीकारलं की या देशातला शेतकरी हा इंधनदाता झाला पाहिजे. आज तांदूळापासून, मक्यापासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलायसेसपासून, बांबूपासून, राईस स्ट्रॉपासून इथेनॉल तयार होऊन आलेला आहे. आणि इथेनॉल पुरता मर्यादित नाही आहे. मी नेहमी याचा प्रचार करतो. माझ्याकडे नागपूरला आणि दिल्लीला एक गाडी आहे, टोयोटोची होंडा इनोव्हा. त्या गाडी शंभर टक्के इथेनॉलवर चालते आणि त्या गाडीमध्ये साठ टक्के वीज तयार करते. ज्याला विश्वास असेल ते नागपूरला या, नाही तर दिल्लीला या. आणि ती गाडी जेवढा ॲव्हरेज देते, पेट्रोलच्या तुलनेत जर तुलना केली तर पेट्रोलचा भाव पंचवीस रुपये लिटर होतो. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे म्हणून अधिकारांनी सांगतोय, T V S, Honda, Hero, Bajaj यांनी आता मोटरसायकल, स्कूटर तयार केलेल्या इथेनॉलवरच्या, मीच लॉन्च केल्या. आता एवढंच नाही तर सुझुकी, मारुती, टोयोटो यांच्या पुढच्या तीन चार महिन्यामध्ये त्यांच्या गाड्या सगळ्या हंड्रेड पर्सेंट इथेनॉलवर येणार आहे. इंडियन ऑइलनी तीनशे इथेनॉलचे पंप सुरू केलेले आहेत. आपला देश सोळा लाख कोटी रुपयाची आयात करतो फॉसिल फ्युएलची, पेट्रोल आणि डिझेलची. ते आता आठ ते दहा लाखांनी कमी होणार आहे आणि या देशातला शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे आणि गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार आहे. हे धोरण बदललं.
अटल बिहारी वाजपेयी जेव्हा मन प्रधानमंत्री होते, मला आठवतं की दोन गोष्टी अटल बिहारी वाजपेयींनी केल्या. राम नाईकांच्या नेतृत्वाखाली ते पेट्रोलियम मंत्री होते. एक शिष्टमंडळ ब्राझीलला पाठवलं, त्यात मलाही त्यांनी पाठवलं होतं. आम्ही ब्राझीलमध्ये गेलो, तिथे इथेनॉलचे पंप पाहिले. सव्वीस टक्के इथेनॉल पेट्रोलमध्ये टाकतात आणि गाड्या चालताना पाहिल्या. आता ज्या गाड्या हिंदुस्थानमध्ये Mercedes, B M W, Toyota, Suzuki याच गाड्या तिकडे इथेनॉलवर चालतात, मग आपल्या देशात का नाही? हे आम्ही डोळ्यांनी पाहिल्यावर वाजपेयींना रिपोर्ट दिला. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी पहिल्यांदा निर्णय घेतला की दहा टक्के पेट्रोलमध्ये इथेनॉल टाकायचं. त्यानंतर आज आपण वीस टक्क्यापर्यंत गेलो आहे आणि आता शंभर टक्क्यावर जाणार आहे. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, केवळ इथेनॉल आम्ही तयार नाही केलं, आता स्पाइस जेटचं एक विमान डेहराडूनवरून दिल्लीला आणलं आणि आपल्या शेतकऱ्याने तयार केलेल्या इथेनॉलवर चेंज करून bio aviation fuel, sustainable aviation fuel म्हणजे हवाई इंधन तयार केलं, विमान आणलं. एवढंच नाही तर दोन वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला एअरफोर्सचे फायटर जेट हेलिकॉप्टर शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर चालले. आणि आता सहा महिन्यापूर्वी एअर एशियाचं विमान टाटानी शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर चाललं. आता तो दिवस दूर नाही आहे की आपला देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर त्याला ऊर्जादाता बनवलं, इंधनदाता बनवलं. आणि आता तर पानिपतमध्ये मीच इनिशिएटिव्ह घेऊन इंडियन ऑइलने एक मोठा प्रोजेक्ट टाकलेला आहे की जी परली म्हणजे राईस स्ट्रॉ जाळतात त्याच्यापासून एक lakh litre ethanol per day, दीडशे टन डांबर बिटुमिन आणि अठ्याहत्तर हजार ton bio aviation fuel per year तिथे बनायला सुरुवात झाली. साडेतीनशे प्लॅन्ट देशात असे सुरू झाले, त्यातले चाळीस सुरू झाले, बाकीच्यांचं काम सुरू आहे की जे पराट्या, तुराट्या, ज्वारीचे फण, सोयाबीनचं कुटार, तणस याच्यापासून बायो सी एन जी आणि एल एन जी तयार करून आले, शेतकऱ्याचे ट्रॅक्टर त्याच्यावर चालून आले. म्हणजे आपण संपूर्ण धोरणं अशी आखली की शेतकरी समृद्ध संपन्न कसा झाला पाहिजे आणि आता त्याची सुरुवात झाली आहे. हे पेट्रोल डिझेलचे पंप फार काळ टिकणार नाही. या देशातल्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर विमानं चालतील. या देशातल्या शेतकऱ्या हा ग्रीन हायड्रोजन तयार करणार आहे. मी एक ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, माझ्याकडे हायड्रोजनची कार आहे, मर्सिडीजपेक्षाही चांगली आहे, काही धुवा नाही, पोल्युशन नाही, काही नाही. आणि ती कार पाण्यापासून आणि बायोमासपासून हायड्रोजन तयार करून त्याच्यावर चालते, त्याला ग्रीन हायड्रोजन म्हणतात. कोळशापासून जो हायड्रोजन तयार होतो त्याला ब्लॅक हायड्रोजन म्हणतात आणि पेट्रोलियमपासून तयार होतो तो ब्राऊन हायड्रोजन तयार होत म्हणतात. आणि माझं स्वप्न आहे की या देशातला शेतकरी हा हायड्रोजन तयार केल्याशिवाय राहणार नाही आणि हा देश एनर्जीला आयात करणारा नाही तर एनर्जीला निर्यात करणारा देश बनेल, हे आपल्या सरकारने धोरण आखलं. आपल्याकडे आपण दरवर्षी एक लाख करोड रुपये केमिकल फर्टिलायझर, सुफला, युरिया मिश्र खताकरता सबसिडी देतो. अमेरिकेतला एक तरुण सायंटिस्ट मला भेटला, त्यांनी सांगितलं मी नॅनो युरिया तयार केला आहे, नॅनो मिश्रखत तयार केलेला आहे, नॅनो सुपर फॉस्फेट तयार केला आहे, नॅनो पोटॅश तयार केलेला आहे. मी सगळं बघितलं, रिपोर्ट चांगले होते. मी म्हणलं तू प्रधानमंत्र्यांना भेट, मोदींना त्याची भेट घडवून दिली, त्यांनी त्याला सपोर्ट केला, फर्टिलायझर मिनिस्ट्रीनी धोरण स्वीकारलं आणि आपल्या देशात नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत तयार झालं. अडीचशे एम एलची बॉटल बरोबर एक पोता. मी दुनियेची गोष्ट सांगत नाही, माझ्या घरची सांगतो. माझ्याकडे दहा एकर ऊस होता. आमच्या साखर कारखाना क्षेत्रात चार हजार एकर आम्ही द्रोणनी स्प्रेइंग केलं. पहिल्यांदा चार पोते युरिया एकरी टाकायचो आणि चार पोते मिश्रखत टाकायचो. पण यावेळी आपण हे जे खत टाकायचो त्यातलं पंचवीस टक्के फक्त पिकाला जायचं आणि पंच्याहत्तर टक्के वेस्ट व्हायचं, जमीन खराब करायचं. पण त्याऐवजी फक्त दोन पोते नॅनो युरिया, दोन बॉटल नॅनो युरियाच्या आणि दोन बॉटल मिश्र खताच्या द्रोणमधून फवारा केला, पंच्याहत्तर टक्के पिकाला गेलं आणि पंचवीस टक्के फक्त वाया गेलं आणि मला अठ्ठ्याऐंशी टन पर एकर ऊसाचं उत्पादन झालं. माझी गोष्ट सांग, म्हणजे आपला उत्पादन खर्च चार हजार रुपयांनी कमी झाला, उत्पादन वाढलं. आणि म्हणून पंधरा हजार महिला बचत गटाला आपण आता द्रोण दिले, द्रोण दिदी. आणि आता यानंतर प्रत्येक गावामध्ये गावातल्या शिकलेल्या तरुण मुलाला आपण द्रोण देणार आहे आणि सातशे रुपयामध्ये तो एकरी फवारणी करणार आहे. शेतीमध्ये तंत्रज्ञान आलं पाहिजे. ज्ञान आपल्या आपल्या देशामध्ये, जगामध्ये सगळे आपले भारतीय लोक उत्तम काम करत आहेत. मी जपानच्या प्रधानमंत्र्याला भेटलो होतो, ते म्हणाले म्हणाले मला mister Gadkari please tell me की तुमच्या देशातले सॉफ्टवेअर इंजिनियर्स एवढे हुशार कसे आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये काही मॅथेमॅटिक्सचे जीन्स आहेत का? आज जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले सॉफ्टवेअर इंजिनियर उत्तम काम करत आहेत. अमेरिकेमध्ये दहा चांगल्या डॉक्टरपैकी सहा डॉक्टर भारतीय आहेत. ब्रिटनमध्ये आपल्याकडचे दहा चांगल्या डॉक्टरपैकी सहा भारतीय आहेत. आपल्या डॉक्टरांना रेप्युटेशन आहे, आपल्या इंजिनियरला रेप्युटेशन आहे आणि नॉलेज ही भविष्यातली ताकद आहे.
Innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, याला आपण नॉलेज म्हणजे ज्ञान म्हणतो. And conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. आज आपण आपल्या कानाकोपऱ्यात स्टार्टअप तयार झाले, इंजिनिअरिंग रिसर्चला महत्व मिळालं. केवळ कृषी क्षेत्रात नाही, इंजिनिअरिंग क्षेत्रात आज आपण जगामध्ये निर्यातीत पुढे चाललो आहे. आपल्या कृषी निर्यातीमध्ये आपली तीन पट झाली आहे. अजून पुढे काम करायची गरज आहे. या देशामध्ये समृद्धता आली पाहिजे, संपन्नता आली पाहिजे, हा देश विकसनशील झाला पाहिजे. आज जगामध्ये एका मोठ्या चांगल्या कन्सेप्टची चर्चा आहे, डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स, युनोमध्ये आहे. याचा सोपा अर्थ आहे सुखांक. प्रत्येक गावाचा सुखांक कसा काढायचा? तर त्या गावात जायला रस्ता आहे की नाही, त्या गावात लोकांना शुद्ध स्वच्छ पाणी मिळतं की नाही, त्या गावामध्ये सिंचनाच्या सुविधा आहे की नाही, त्या गावामध्ये चांगली शाळा, चांगला दवाखाना आहे की नाही, त्या गावातला लोकांचं जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे त्याच्या आधारावर ते गावाचा सुखांक काढतात. आणि मग गाव गरीब मजदूर शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून आम्ही जे धोरणं आखलेली आहेत त्यातून भारत विश्वामधली मोठी आर्थिक शक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. या धोरणामुळे झाल्याशिवाय राहणार नाही. मी रोडचे कामं करतो, मी रोडवर काही बोलणार नाही, तुम्ही सगळेच बघता कसे रोड बनले आहेत. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली आहे, पन्नास लाख कोटी. तो प्रत्येक जिल्ह्यात होता, आमच्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त काम झालं, पण सगळ्या ठिकाणी कामं झाली. पुढच्या वेळी हे आमदार खासदार बसले आहेत ना, आता हे माझ्याकडे येणारच नाही, कारण यांनी जेवढ्या मागण्या केल्या त्या नव्वद टक्के मी पूर्ण करून टाकल्या. मी गमतीने सांगितलं की माझ्याकडे द्रौपदीची थाळी आहे, किती लोक जेवायला या, पैशाची कमी नाही आहे. आज मी नेहमी म्हणतो की पैसा एवढा आहे, दबदब पडतो की पन्नास लाख कोटी नाही, उद्या नव्वद लाख कोटीची जरी कामं करावी लागली तरी माझ्याकडे पैशाची कमी नाही, एवढा पैसा माझ्याजवळ. या देशामध्ये पैशाची कमी नाही, तंत्रज्ञानाची कमी नाही, इमानदारीने काम करणाऱ्यांची कमी आहे. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केलेली आहे, पण भडवेगिरी केली नाही. तुम्ही कोणाही कॉन्ट्रॅक्टरला विचारा, त्याला आपलं काम मिळण्याकरता कधी कधी मला भेटायची गरज पडली नाही. काय कारण आहे? मला एका विदेशी चित्रवाणीने इंटरव्ह्यू घेत असताना असं विचारलं की तुम्ही एवढे कामं कशा करता करता? मी त्यांना मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे.
आणि आम्हाला शिकवलाय, हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे माँ. या मातृभूमीकरता आम्हाला काम करायचंय. आमचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज आमच्या हृदयस्थानात आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, आदर्श राजा, आदर्श पिता, आदर्श शासक. प्रत्येक आदर्शाचा एकच आदर्श असेल तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या घरामध्ये माझ्या आई वडिलांचा फोटो नाही आहे, पण माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या भिंतीवर, घरा ऑफिसमधल्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारी शिवशाही, प्रभू रामचंद्राचा भव्य राम मंदिर बनलं, पण मंदिर बनवून होणार नाही. तर या देशामध्ये महात्मा गांधी म्हणाले, अनेक लोक म्हणाले की रामराज्य आलं पाहिजे म्हणजे आदर्श राज्य आलं पाहिजे. रामराज्य आणि शिवशाही हे दोन्ही स्वप्न पूर्ण करायचं आहे, हेच आमचं ध्येय आहे. आणि या देशाला विश्वगुरु बनवायचा आहे, जगातली मोठी आर्थिक व्यवस्था बनवायचा आहे, ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या आधारावर जगामध्ये आर्थिक प्रगतीमध्ये मोठी प्रगती देशाला करायची आहे. आणि मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, परिवार पद्धतीच्या आधारावर योग विज्ञान, आयुर्वेद, इतिहास, संस्कृती आणि विरासत याच्या आधारावर पूर्ण विश्वाला मार्गदर्शन करण्याची ताकद माझ्या देशामध्ये आहे, याचा मला अभिमान आहे. ही निवडणूक केवळ मंत्री बनण्याकरता, आमदार खासदार बनण्याकरता नाही आलो. केवळ मंत्री बनणं, आमदार बनणं, खासदार बनणं आमचं स्वप्न नाही आहे. राज बदलणं एवढं स्वप्न नाही आहे, समाज बदलणं हे हमारा सपना आहे. आज जातीयवादाचं राजकारण सुरू आहे, सांप्रदायिकतेचं सुरू आहे, सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे. माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता नष्ट झाली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली समता ही समाजात प्रस्थापित झाली पाहिजे. कोणी व्यक्ती जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स यांनी मोठा नाही, तो आपल्या कार्याने आणि कर्तृत्वाने मोठा आहे. मी पण लोकसभेची निवडणूक लढलो, लढतोय, लाखो मतांनी निवडून येणार आहे, पूर्णपणे एकशे एक टक्के, चिंता करू नका.
पण माझ्यात ताकद आहे. मी बाळासाहेब ठाकरेंमध्ये हे पाहिलं. बाळासाहेब कधी जातीवादाचं राजकारण करत नव्हते. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगितलं नागपूरला की मैं नागपुर का हूं, नागपुर मेरा परिवार है और मैं सबके लिए काम करूंगा और जो जात की बात करेगा उसको कसके पड़ेगी लात. ज्यांना आपल्या कार्य आणि कर्तृत्वावर निवडून येता येत नाही ते जातीच्या ढाली पुढे करतात. या समाजातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर केली पाहिजे. या समाजामध्ये सामाजिक आर्थिक बदल झाला पाहिजे. स्मार्ट विलेज झाले पाहिजे. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. हा देश जगातली महाशक्ती आणि विश्वगुरु झाला पाहिजे. याकरता आम्हाला काम करायचं आहे. जातीयवादामध्ये, सांप्रदायिकतेमध्ये अटकायचं नाही आहे. अपप्रचार केला जातो की आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहोत. मी लॉचा विद्यार्थी होतो, लॉ ग्रॅज्युएट आहे. मी काही फार हुशार विद्यार्थी नव्हतो. पंच्याहत्तर साली आणीबाणी आली आणि मी त्यावेळी आणीबाणीच्या विरोधातच कामाला लागलो. तर अकरावीत माझं पर्सेंटेज कमी मिळालं, बावन्न टक्के मिळालं. आणि माझं दुर्भाग्य असं की मला सायन्स ग्रुपमध्ये फक्त forty nine point two six percent मिळाले. माझी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन करता मी डिस्क्वालिफाय झालो. आता मला नऊ डिलिट्स मिळाल्यात, डॉक्टरेट्स. पंजाबराव कृषी विद्यापीठाची मिळाली, बाबासाहेब आंबेडकर संभाजीनगर औरंगाबाद विद्यापीठाची मिळाली, महात्मा ज्योतिबा फुले राहुरीची मिळाली, रामानंद तीर्थ नांदेडची मिळाली, परभणी कृषी विद्यापीठाची मिळाली आणि भारतातल्या मोठ्या मोठ्या अजून नऊ युनिव्हर्सिटी, पाच युनिव्हर्सिटीच्या डिलिट्स मिळाल्या. पण मी एवढा विद्वान नाही, त्यामुळे मी डॉक्टर नाव नाही लावत. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी लॉ ग्रॅज्युएट होतो. घटनाला घटना जी आत्ता मला भेट दिली ती घटना मी वाचली आणि त्या घटनेचा अभ्यास पण करायची मला संधी मिळाली. केशवानंद भारती म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये केस आली होती. त्यावेळी सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस जे होते त्यांच्या नेतृत्वाखाली सात सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि त्यांनी आपल्या देशाच्या न्यायालयीन इतिहासामध्ये दिलेला निर्णय आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कुठल्याही सरकारला, कुठल्याही पार्लमेंटला, कुठल्याही राष्ट्रपतीला, कुठल्याही प्रधानमंत्र्याला मूलभूत तत्व बदलता येऊ शकत नाही. हा खंडपीठाचा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसचा निर्णय आहे. हे मूलभूत तत्व कोणती आहेत? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights, हे बदलूच शकत नाही.
पण घटनेचा जो बी पार्ट आहे त्याच्यामध्ये अनेक कलमं आहेत, ती बदलल्या जाऊ शकतात. आणि मला सांगताना तुम्हाला दुःख होत आहे की जे आज आमच्यावर आरोप करत आहेत की आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहोत म्हणून, आम्ही तर बदलवणार नाहीच, पण हे संविधान तोडायचं, मरोडण्याचं काम, ऐंशी वेळा ही घटना तोडायचं पाप कोणी जर केलं असेल तर काँग्रेस पार्टीने केलं याचं त्यांनी उत्तर द्यावं. आमच्या विरुद्ध खोटा प्रचार करतात, मुसलमानांना सांगतात देखो ये बीजेपी वाले खतरनाक है, चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मुहर लगाओ. दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक योजना आणल्या, उज्ज्वला योजना आणली, आयुष्य योजना आणली, किती योजनांची नावं आहेत. मी खुल्या सभेत विचारतो, आम्ही एका तरी योजनेमध्ये दलित मुसलमानाला योजनेचा लाभ घेता येणार नाही असं कुठे म्हटलं का? असं कुठे केलं का? आहे उदाहरण? कुठेही नाही आहे. सबका साथ सबका विकास सबका प्रयास, आम्ही सगळ्या योजना सगळ्यांकरता केल्या, पण आमच्याबद्दल अपप्रचार करतात. मी नेहमी सांगतो की कुठलाही माणूस गरीब गरीब असतो, त्याला जात पंथ धर्म भाषा नसते. गॅसचं सिलेंडर, पेट्रोल, डिझेल ज्या भावामध्ये हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बहिणींनो, तुमचं भविष्य बदलवायचं असेल, देशाला समृद्ध संपन्न करायचं असेल, विश्वगुरु बनवायचं असेल, तिसरी महाआर्थिक शक्ती बनवायचं असेल, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं असेल आणि हा देश सुखी समृद्ध संपन्न शक्तिशाली करायचा असेल, या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवायच्या असतील, आतंकवादाला संपवायचं असेल, अशी ताकद या देशात निर्माण करायची आहे की कोणी शत्रू राष्ट्र आपल्याकडे डोळे वटारून पाहू शकत नाही, अशी ताकद आपल्याला निर्माण करायची आहे. तो देश निर्माण आपण केलेला आहे. पण आज अपप्रचार करतात. मी काश्मीरमध्येच केवळ दोन लाख कोटी रुपयाची कामं करतो, पंचवीस टनेल बांधतोय, आशियामधली सगळ्यात मोठी टनेल झोजीला तिथे बांधतोय. आम्ही कधी भेदभाव नाही केला. ज्यांनी मत दिलं त्यांचेही कामं केली, ज्यांनी मतं दिली नाही त्यांचेही कामं केली. लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे आणि म्हणून मी आपल्याकडे आलो आहे की ही निवडणूक स्मिताताईंच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे.
ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या जनता जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा निर्णय घेणारी निवडणूक आहे. जर तुमचा भविष्यकाळ चांगला करायचा असेल, तुमचा सुखांक वाढवायचा असेल, गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करायची असेल, शेतकऱ्यांना समृद्ध संपन्न करायचं असेल, सिंचनाच्या सुविधा वाढवायच्या असतील, कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग निर्माण करायचे असतील आणि या देशाचं हे सामाजिक आर्थिक चित्र बदलायचं असेल तर एकच पर्याय आहे की मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार आणा, तरच तुमचं भविष्य बदलणार आहे, नाही तर मग धोकाच आहे. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो तेव्हा स्मिताताई अतिशय उत्तम कार्यकर्त्या होत्या. कार्य करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. प्रामाणिकपणे त्यांनी पक्षाचं काम केलं आणि एवढंच नाही तर तुमचे सगळे प्रश्न लोकसभेत मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, तुमचे प्रश्न सोडण्याची ताकद आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, मोदींची गॅरंटी आहे आणि माझी पण गॅरंटी आहे. आम्ही दोघाही त्यांच्या मागे उभा आहोत. त्यामुळे जळगाव निघालेली सुपरफास्ट एक्सप्रेस ही काही घंट्यातच दिल्लीत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तर आता दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला जळगाववाल्यांकरता सुरतवरून कनेक्टिव्हिटी दिली आहे. एक लाख कोटी रुपयाचा रस्ता आहे आणि आता नवीन रस्ता बांधतोय सुरतवरून नाशिक, नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर, सोलापूरवरून कर्नूल, कर्नूलवरून कन्याकुमारी, त्रिवेंद्रम, चेन्नई, बेंगलोर, मैंगलोर, कोचीन, त्रिवेंद्रम आणि मग सुरतवरून पुढे दिल्ली, दिल्ली एक्सप्रेस हायवे, दिल्लीवरून दिल्ली कटरा हायवे, डायरेक्ट कटरा, तिथून अठरा टनेल बांधले आहेत. श्रीनगर, श्रीनगरवरून झेडमोर टनेलवरून झोजिला, झोजिलावरून सरळ लद्दाख आणि लेह, आणि लद्दाख लेहवरून पुन्हा आठ टनेल बांधायला सुरुवात केली आहे. तिथून डायरेक्ट हिमाचल प्रदेशामध्ये मनाली, आणि मनालीला जायला मनालीवरून रोहतांग पास जायला साडेतीन तास लागायचे. आम्ही अटल टनल बांधली, आता आठ मिनिटात जातो, आठ मिनिटात. म्हणजे काश्मीर से कन्याकुमारी तक. आणि तुम्ही आता इथून सुरतला जुळले का कन्याकुमारीला जाऊ शकता आणि तिकडे काश्मीर, लद्दाख, लेह पर्यंत जाऊ शकता. Four lane express highway access control, एकशे वीस किलोमीटरच्या स्पीडनी आपली गाडी घेतली, बसले की पोहोचले तिकडे.
मला अनेक लोक जुन्या गाड्या विकत घ्यायला लागले. केवळ आम्ही रोड नाही बांधले, आपली श्रद्धास्थान आहे. बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री बारा हजार कोटीचा रस्ता बांधला. मी मानस सरोवरचा रस्ता नव्वद टक्के बांधून पूर्ण केला आहे. आता चीनमध्ये जायची गरज नाही, नेपाळमध्ये जायची गरज नाही, तर मानस सरोवरला जर जायचं असेल तर उत्तराखंडमधल्या पिथोरागडपासून नेपाळ आणि चीनच्या सीमेच्या बाजूनी जिथे मायनस एट डिग्री टेम्परेचर आहे तिथून मानस सरोवरपर्यंतचं नव्वद टक्के काम झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातलं पंढरपूर आपलं श्रद्धास्थान, देव आळंदी बारा हजार कोटी रुपयाचा पालखी मार्ग बांधला आहे. तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, माहूर आपल्या सगळी तीर्थस्थानं चांगल्या रस्त्याने जोडली आहे. कारण आपल्या देशात तीर्थाटन वाढलं पाहिजे. आपली संस्कृती, इतिहास, विरासत महान आहे. हा देशाची संस्कृती आमच्या सगळ्यांची शक्ती आहे आणि हा देशाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हेच आमचं मिशन आहे. आणि हे पूर्ण करण्याकरता आपण सगळ्यांनी स्मिताताईंना प्रचंड मताने विजयी करावं, कमळाच्या फुलाची बटन दाबावी आणि रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने त्यांना विजयी करावं ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. दहा वाजेपर्यंत वेळ आहे, आता पाच मिनिटं कमी आहे, त्याच्या आधीच मी आपलं भाषण संपवतो. पुन्हा एकदा स्मिताताईंना खूप खूप शुभेच्छा, आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आणि माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
हॅलो, राष्ट्रगीत होईल, आपण दोन मिनिट थांबून घ्यायचं आहे. सांगा साहेबांना. आपण सर्वजण सामूहिकरित्या राष्ट्रगीत म्हणूया. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की वंदे वंदे.